नवतरुण क्रीडा मंडळ खावडी गुरववाडी आयोजित भव्य ओपन क्रिकेट स्पर्धा सन 2025 आणि पर्व 22वे प्रगतशील करत असताना फायनलला पोहोचलेला सामने आहेत. जे टीम आहे त्यांची नावं मी या ठिकाणी घेतोय. चॅम्पियन कुवे विरुद्ध कनौजेवाडी लांजा यांच्यामध्ये होणारा फायनलचा सामना. जी चषक चमचमती ट्रॉफी वाट बघते आमच्या नवतरुण क्रिकेट मंडळाची, ती पाहूया कोणाकडे चोखते ती आणि कोण फायनल मारत या आमच्या मैदानामध्ये. तरी दोन्ही संघाच्या कर्णधारांना मी आमंत्रित करतो टॉस साठी, त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
नंतर बोलणार तर काय बोलला? फायनल झालं.
लांजा संघाच्या कर्णधाराचा आणि चॅम्पियन्स कुणे या संघाच्या कर्णधारांनी सुद्धा या ठिकाणी यायचंय. मध्ये हार्दिक स्वागत आहे आणि तुम्ही फायनल मध्ये जाऊन पोहोचलेले आहेत. 4 दिवसाच्या टुर्नामेंट होत्या, या 4 दिवसामध्ये तुम्ही उत्कृष्ट खेळ दाखवून जे फायनल मध्ये तुम्ही पोहोचलायत आणि आज ही चमचमती ट्रॉफी तुम्हाला दिसते, त्याच्यावर तुमचा डोळा आहे ते पण मला माहिती आहे आणि ती ट्रॉफी घेण्यासाठी तुम्ही जो खेळ दाखवणार आहेत, पण त्याआधी टॉस उडवायचा आहे, टॉस कोण जिंकतोय ते बघायचं आहे. तत्पूर्वी आम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला फायनल मध्ये पोहोचून कसं वाटलं. प्रथम आम्ही माईक देतो कनौजेवाडी लांजा या संघातील कर्णधार जयेश यांच्याकडे.
नक्कीच फायनल मध्ये पोहोचून आनंद झालाय, कारण का एका मोठ्या तगड्या संघाला आम्ही पराभूत केलाय. कराडमधून आलेले खेळाडू दर्जेदार खेळाडू होती आणि त्यांच्या विरोधात आमचा खेळ हा सांघिक खेळ पाहायला भेटला. सलामीच्या जोडी करून जो स्टार्ट मिळाला त्याचमुळे आम्ही एक मोठी धावसंख्या उभारू शकलो. आणि या स्पर्धेचा जर विचार केला तर ही स्पर्धा खेळण्यासाठी आम्हाला मजा येते. दरवर्षी जर पाहायला गेलं तर लांजा संघ या स्पर्धेमध्ये वर्चस्व गाजवत आला. कित्येक वर्ष जर आपण पाहिलं तर लांजा संघ या मैदानावरती आपलं वर्चस्व गाजवत आलं. कित्येक जर पाहायला गेलं पुणा मुंबई या परिसरातून खेळाडू आले तरी सुद्धा लांजा संघाने कित्येक वेळेला पुणा मुंबईच्या खेळाडूंना, कोल्हापूर सारख्या खेळाडूंना देखील या मैदानावरती, म्हणजेच लांजा संघासाठी हे ग्राउंड आमच्यासाठी लकी आहे. आणि इथे तर ही स्पर्धा आणि ही ट्रॉफी आमच्या नक्कीच सर्व खेळाडूंच्या मनामध्ये बसले, म्हणूनच या ट्रॉफीसाठी आम्ही संघर्ष करताना दिसतोय. आणि तुमचं आयोजन अप्रतिम आहे, अशीच एकी राहू दे, यासाठी तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. Thank you.
Thank you Jayesh, खूप खूप अभिनंदन आणि ऑल the best final साठी. त्यानंतर चॅम्पियन कुवे या संघाचा कर्णधाराला, चॅम्पियन कुवे, आपलं नाव सर? सौरभ सुर्वे यांच्या उत्कृष्ट असा खेळाडू आहे. हे सुद्धा फायनल मध्ये टीम पोहोचले आहे. तुम्हाला कसं वाटलं फायनल मध्ये पोहोचून? दोन शब्द सांगायचे.
नाही नाही नाही, आता हे नाही नाही आता.
फायनल मध्ये पोहोचलो. एक चॅम्पियन्स कोवे संघ दरवर्षी इथे एक फर्स्ट इयरला सेमीफायनल आणि क्वार्टर फायनलला हरलो होतो, परंतु यंदा जिद्द ठेवली होती की काही करून ह्या टुर्नामेंटला खावडीच्या ग्राउंडवरती फायनलला आम्हाला यायचंच आहे. तर खरंच खूप मंडळाचा धन्यवाद सहकार्य केल्याबद्दल.
Thank you. दोन्ही संघाच्या कर्णधारांना तुमचं मनोगत खूपच सुंदर होतं आणि टॉस साठी
नंतर काढूया ना तो.
नंतर नंतर नंतर.
आता टॉस उडवून घ्यायचंय. नाणेफेकीचा कौल बघूया कोण जिंकतंय ते. आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुदेश गुरव या ठिकाणी टॉस उडवतील आणि बघूया नाणेफेकीचा कौल कोण जिंकतोय. टॉस उडवलेला आहे आणि टॉस पाहूया या ठिकाणी कोण जिंकतंय. आणि हेड आलेला आहे आणि टॉस जिंकलेला आहे तो कनावजेवाडी लांजा या संघाने. त्वरित आपला निर्णय सांगायचा.